जळगावमधील एका अल्पवयीन मुलीला कामाच्या बहाण्याने नाशिकला घेऊन जात तिची कोल्हापुरात विक्री केल्याची घटना उघडकीला आली. या मुलीचं जबरदस्तीनं लग्न लावून देत तिचा गर्भपात करण्यात आला. या भयंकर घटनेनं धक्का बसलेल्या मुलीच्या वडिलांनी आत्महत्या केली आहे. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या बातमीने जळगाव जिल्हा हादरून गेलेला आहे. कामाच्या बहाण्याने दोन महिलांनी जळगावमधल्या अल्पवयीन मुलीला नाशिकमध्ये जाऊन तिची दोन लाखात विक्री केल्याची संतापजनक घटना घडली. एवढंच नाही तर या महिलांनी तिचा गर्भपातही केला होता. त्या मुलीने घरी आल्यानंतर आपल्या कुटुंबियांना त्याची माहिती दिली. मुलीला विकल्याच्या धक्क्याने मुलीच्या वडिलांनी आत्महत्या केली असून या घटनेमुळे संपूर्ण जळगाव जिल्हा हादरला आहे.
रॅकेटचाच प्रकार होता एक आणि आज कोणासोबत व्हावा नको आणि याच्यामुळे आम्ही पोलीस स्टेशनला पण कंप्लीट करायला गेलो, एस पी ऑफिसला पण गेलो, पण संदीप गाव सरांनी कंप्लेंट दिलेली नाही, त्यामुळे माझ्या भावाने आत्महत्या केलेली. आमचे एका वेळी आमचे जे कंप्लेंट आहे ते कंप्लेंट ते पूर्ण केलं आणि ते पोलिसांना बी काय कारवाई का का नाही केली, त्यामुळे याचं उत्तर पाहिजे.
आता ही जी घटना आमच्या इथं घडलेली घरामध्ये, माझ्या मित्राच्या घरात घडलेली आहे, तर असे प आता जर हे जे रॅकेट पण असू शकतं, कारण याच्या पहिले भरपूर मुली जाऊही शकता, कोणी तक्रार दिलेली नसेल, आलेलं नसेल इज्जतीच्या नात्याने, काही घाबरता कोणी, तर की नाही याची जर चौकशी केली तर आपल्याला की नाही तथ्य समजू शकतं पुढचं काय चालू आहे काय नाही, त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे, सी बी आय मार्फत चौकशी व्हायला पाहिजे याची.
तर त्यांच्या घरच्यांनी काही आरोप केलेले आहेत की अ, काही इसम आहेत त्यांच्या अ, याच्यामुळे अ, मुलगी पळून गेलेली आहे त्यांची, तिची मिसिंग दोन दिवसापूर्वी दाखल करण्यात आलेली पोलीस स्टेशनला, तिची चौकशी सुरू आहे. अ, त्या याच्यातून मुलीला कोणी फूस लावून पळून नेलं किंवा काय अशी तक्रार करतायत आणि त्या याच्यातून त्यांनी आत्महत्या केली म्हणून घरच्यांनी आरोप केलेले आहेत. सध्या घरच्यांचं स्टेटमेंट घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. ते जे आरोप करतायत त्याच्यावर योग्य ती चौकशी करण्यात येईल आणि त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.